वळूयात पुढच्या बातमीकडे. जगातील सर्वात मोठ्या सागरी मेळाव्याला आजपासून Mumbai त सुरुवात झाली. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या हस्ते India Maritime Week 2025चं उद्घाटन झालं. या सोहळ्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनीही उपस्थिती राखली. देशाची सागरी ताकद अधिक बळकट करणं आणि सागरी उत्पन्नात वाढ करणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. हा उपक्रम 31 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत India Maritime Week 2025 मध्ये तब्बल 55,969 कोटी रुपयांचे 15 सामंजस्य करारही करण्यात आले. सागरी व्यापार आणि उद्योग क्षेत्रात Maharashtra देशाचं नेतृत्व करेल असा विश्वास यावेळी फडणवीसांनी व्यक्त केला.
Maharashtra ने एक नवीन मोठं पाऊल आज या MoUज मध्ये टाकलेलं आहे. जवळपास 56,000 कोटी रुपयाचे MoUs हे आज आपण साईन केलेले आहेत आणि सगळ्या अतिशय जगातल्या नावाजलेल्या संस्थांसोबत हे MoUs झालेले आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की निश्चितपणे हे MoUs जे आहेत हे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपण कार्यान्वित करू शकू. विशेषतः आपलं जे पोर्ट्स डिपार्टमेंट आहे, आमचे मंत्री नितेश राणे असतील, त्यांचे सर्व अधिकारी असतील, यांनी अतिशय मेहनत ह्या मॅरिटाईम समिट करता केली आहे आणि एक अतिशय चांगला रिस्पॉन्स आपल्याला त्याच्यामध्ये मिळतोय.